shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराच्या खबरबातमध्ये. तोफखाना पोलिसांनी सावेडी उपनगरातील परिसरातून 34 तर कोतवाली पोलिसांनी 6.5 किलो गांजा शुक्रवारी जप्त केला आहे. या प्रकरणी 3 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या मार्गदर्शनाखाली तोफखाना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक आनंद कोकरे व कोतवालीचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांनी अवैध व्यवसाय विरोधात मोहीम उघडली आहे. तोफखाना पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सावेडी उपनगरातील भिंगारदिवे मळा परिसरातून अवैधरित्या गांजाची विक्री सुरू असल्याची गोपनीय माहिती पोलीस निरीक्षक कोकरे यांना मिळाली होती. नगर शहरात महापालिकेच्या माध्यमातून मराठा सर्वेक्षणाचे काम पूर्ण झाले आहे. शहरात एकूण 74,000 घरांमध्ये सर्वेक्षण करवायचे होते. या कामासाठी मनपाच्या माध्यमातून 950 कर्मचारी काम करत होते. सर्वेक्षणाला 2 दिवस मुदत वाढवून मिळाल्यानंतर शहरातील सर्वेक्षणाचे काम पूर्ण झाल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. सर्वेक्षणात सुमारे 10 लाख कुटुंबियांपर्यंत संपर्क करण्यात आला. याबाबतची अधिकृत आकडेवारी शनिवारी जिल्हा प्रशासनाकडून मिळणार आहे. कोणतीही परवानगी न घेता रातोरात पत्र्याचे शेड उभा करून व्यवसाय सुरू करण्याचा धक्कादायक प्रकार शहरात सुरू झाला आहे. शहरात असे 1250 अनधिकृत पत्र्याचे शेड आहेत. महापालिकेने या शेड धारकांना नोटिसा बजावल्या असल्या तरी कारवाई मात्र कागदावरच आहे. पत्र्यांचे शेड उभारण्यासाठी महापालिकेकडून परवानगी दिली जात नाही. असे असताना अनेकांनी स्वतःच्या जागेत अनधिकृतपणे पत्र्याचे शेड उभे केले आहेत. रस्त्याच्या कडेला तर अनेक ठिकाणी पत्र्याचे शेड उभारून अतिक्रमण करण्यात आले आहे. महापालिकेने कारवाई करून हा पत्रा शेडचा प्रकार मोडून काढावा अशी मागणी नागरिक करत आहेत. नगर अर्बन बँकेतील 291 कोटींच्या गैरव्यवहारात अटकेत असलेला माजी संचालक मनीष दशरथ साठे व अनिल चंदुलाल कोठारी या दोघांना पोलीस कोठडीत 4 दिवसांची वाढ झाली आहे. तपासादरम्यान साठे यांच्या भिंगार अर्बन बँकेतील खात्यावर नगर अर्बनच्या कर्जदारांनी मोठ्या रकमा ट्रान्सफर केल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. न्यायालयाने दोन्ही आरोपींच्या पोलीस कोठडीत 5 जानेवारीपर्यंत वाढ करण्यात आली आहे. चारचाकी वाहन दुकानासमोर पार्क केल्याच्या कारणावरून एकाला जबर मारहाण झाल्याची घटना बालिकाश्रम रस्त्यावर गुरुवारी घडली. लोखंडी हातोडा डोक्यात मारून जखमी केल्याची फिर्यादीत म्हटलं असून तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत देवेश राजेश नारंग यांनी दिलेल्या फिर्यादीवरून दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहराच्या खबरबातमध्ये ते थांबूयात, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.